नमस्कार, मी रोहित Lokmat डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेचं अधिवेशन आहे आणि महायुती सरकारचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे. अर्थात सकाळपासून आपण बघितलं तर महाविकास आघाडी जी आहे त्यांच्या विरोधातली ती खूप आक्रमक होताना दिसते. आपल्याबरोबर वरळीचे माजी आमदार आणि विधान परिषदेचे विद्यमान आमदार सचिन अहिर आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की सचिनजी, काय सांगताल की शेवटचं अधिवेशन आहे, विरोधकांचा अजेंडा असणार आहे, तो काय असणार आहे अधिवेशनामध्ये?
अनेक प्रश्न आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफीचा प्रश्न आहे, अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणावरती झालेलं नुकसान आहे, जोडत नाही, पण हे आश्वासन सरकारने दिलेले आहेत आणि जी तरतूद वेगवेगळ्या विभागामध्ये केलेली आहे त्याचे साधे टेंडर पण निघालेले नाही आणि आता नवीन घोषणाचा पाऊस टाकण्याचा प्रयत्न होतोय. मोठ्या प्रमाणावरती कांद्याचा प्रश्न असेल, मोठ्या प्रमाणावरती विदर्भामध्ये पण देखील वेगवेगळ्या पिकाचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाची चर्चा आज आम्ही या निमित्ताने करणार. आणि विशेषतः कायदा सुव्यवस्था पुण्यासारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने ड्रग्सचा माफिया राज चाललेला आहे, तुम्ही बघताय तर कालच शेतकऱ्यांवरती पिस्तूल दाखवण्याचं काम एका बिल्डरने केलं. म्हणजे हे जे सर्व चाललंय तर कायदा सुव्यवस्था ढासळत चाललेली आहे. हे सर्व वेगवेगळे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न आमचा होणार आहे.
पण आपण विधानसभेबाहेरचा एक प्रश्न घेऊया की वरळीमध्ये आता मनसे जोरदार बिल्डिंग लावताना दिसते. तुम्ही तिथले आमदार होतात, आदित्य ठाकरे तिथले आमदार आहेत, तुम्ही कसं बघता या आव्हानाकडे? मनसेचं आव्हान असेल?
त्या अगोदर पण खूप फिल्डिंग लावलेली आहे, पण आमची बॅटिंग एवढी चांगली आहे की ते फिल्डिंगला आम्ही छेद घालून आम्ही 4 आणि 6 मारू. कारण शेवटी लोकचे प्रश्न, लोकांची समस्या, लोकांची जी असलेला नाळ आहे ते गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचा आणि विशेषतः मतदारांचा राहिलेला आहे. त्यांच्या अहोरात्र प्रश्नासाठी आपलं एक एक नगरसेवक रोज झटताना आपल्याला पाहायला मिळालं. त्याचा एक भाग म्हणूनच आगामी काळामध्ये तिकडे निश्चितपणे आघाडी घेऊन आदरणीय आदित्य ठाकरेंना भरघोस मताने आम्ही परत एकदा निवडून आणू.
लोकसभेच्या निकालानंतर तुमचं एकूणच ताकद वाढली दिसते, मनोबल वाढले दिसते, काय सांगाल?
ताकद वाढली म्हणून आम्ही हवेत नाही आहोत. म्हणून आज बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्याला हार घालून घेऊन आज आम्ही तुम्हाला आमदारांना पेढे वाटले. फक्त सत्ताधाऱ्यांना वाटलं, आमच्या विरोधी पक्षातले लोकांना नाही तर सत्ताधाऱ्यांना पण वाटलं आणि ते त्यांनी चांगल्या मनाने घेतले. पण मला हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्याचं जतन करणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे आणि हा जो व्यासपीठ जो मिळालेला आहे त्या व्यासपीठाचा परिपूर्ण वापर करून जनहितासाठी आपली भूमिका मांडणं हे आम्ही विरोधी पक्ष या नात्याने आमचं कर्तव्य ते पार पाडण्याची भूमिका आम्ही घेतोय.
विधान परिषदेच्या निवडणुका अधिवेशन संपता संपता तुम्ही स्वतः विधान परिषदेचे आमदार आहात, त्यावेळेस सांगितलं जातंय की महायुतीतली मतं जी आहेत ती फुटू शकतात, क्रॉस वोटिंग होऊ शकतात, तुम्ही काय सांगता, स्ट्रॅटेजी तुमची काय असणार आहे?
नाही, असं आम्ही अजिबात त्या गोष्टीमध्ये आम्ही जात नाही आहोत. हॉर्स ट्रेडिंगचा अनुभव आम्हाला मोठ्या प्रमाणावरती आल्यामुळे आम्ही त्यामध्ये कुठे जात नाहीये. जे आकडे आहेत, जे संख्या आहेत, त्या सर्व आकड्याच्या जीवावरतीच ही परिषदेची निवडणूक आम्ही लढवण्याचं काम करतो.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते सचिन अहिर.
या झालं.
त्यांनी सांगितलं.
की विधान परिषदेला त्यांची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, विधानसभेत कुठल्या मुद्द्यांवरती महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आहे तो केला जाईल आणि याशिवाय त्यांनी मनसेचं जे आव्हान वरळीत उभं राहते त्यावर देखील सांगितलं की ते मनसेच्या आव्हानाला आव्हानच नाही मानत आहेत. विधानसभेत सगळ्या घडामोडी तुम्ही लोकमतच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती बघू शकता, पण त्यासाठी तुम्हाला आमचं युट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि विधानसभेचे सगळे अपडेट तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्याचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.